प्रचारावरून एकाला मारहाण केल्याप्रकरणी शिवसेना युवा नेते विक्रम राठोड यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. लोकसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू असताना उमेदवाराचा प्रचार करण्याच्या कारणावरून एकाला मारहाण झाल्याची घटना अहमदनगरमध्ये घडली. याबाबत अरुण डांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी विक्रम राठोड यांच्यासह दोघांवर गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी आणि त्यांचे मित्र मतदान सुरू असताना स्टेट बँक चौकातील छावणी कॉम्प्लेक्सच्या गाळ्यासमोर थांबले होते. त्या ठिकाणी विक्रम राठोड आले आणि उमेदवाराचा प्रचार करण्यावरून वाद घालण्यास सुरुवात केली. यावेळी अरुण डांगे यांनी विक्रम राठोड यांना सांगितलं की आम्ही प्रचार करत नाहीये. त्यानंतर राठोड यांनी फिर्यादी यांना थांबवत शिवीगाळ करत चापटीनं मारहाण केली. तसेच अरुण डांगे यांच्या खिशात शाईची बाटली टाकल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी डांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात विक्रम राठोड यांच्यासह दोघांवर गुन्हा दाखल झालाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन sai बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
sai बन.